जाहीर नागरी सत्कार. सन्माननीय नामदार श्रीमान राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र राज्य यांचा जाहीर नागरी सत्कार सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता. ठिकाण राहता बाजारतळ, राहता. आयोजक राहता तालुका सत्कार कमिटी, राहता तालुका. कार्यक्रमाची रूपरेषा: राहता शहरातील नवनाथ मंदिर ते वीरभद्र महाराज प्रांगणापर्यंत सायंकाळी 4 वाजता भव्य दिव्य मिरवणूक. मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथक, लेझिम पथक, पारंपरिक वाद्य हे खास आकर्षण. तसेच वीरभद्र महाराज मंदिर प्रांगणात भव्य नागरी सत्कार सोहळा. समस्त नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. महाराष्ट्र राज्याचे दमदार मंत्री सन्माननीय नामदार श्रीयुत राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचा भव्य जाहीर नागरी सत्कार.